सोलापुरातील भारतरत्न इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या काळात सकाळी नऊ ते पाच या वेळेत महाराष्ट्र विरुद्ध त्रिपुरा संघात रणजी सामना रंगणार आहे. सामन्याच्या निमित्तानं सोलापूरकरांना आंतरराष्ट्रीय संघातील अजिंक्य राहाणे, ऋतुराज गायकवाड, अंकित बावणे यासह अन्य खेळाडूंना पाहण्याची संधी मिळणार आहे. स्मार्ट सिटीतून कोट्यावधींचा निधी खर्चून भारतरत्न इंदिरा गांधी पार्क स्टेडियम आंतरराष्ट्रीय दर्जाचे केले आहे. यापूर्वी या मैदानावर रणजी सामने झाले आहेत. आता पुन्हा एकदा या मैदानावर महाराष्ट्र संघाचा रणजी सामना त्रिपुरा संघाविरुद्ध त्रिपुरा संघाविरुद्ध रंगणार आहे. जिल्हा क्रिकेट असोसिएशनने या सामन्याच्या दृष्टीनं संपूर्ण तयारी केली आहे. दोन्ही संघाचे खेळाडू सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सोलापुरात दाखल होणार आहेत. त्यानंतर अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारीला ते मैदानावर सराव करतील. त्यानंतर तीस जानेवारीपासून त्यांचा रणजी सामना सुरू होईल. क्रिकेट प्रेमींना सामना पाहण्याची सोय डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने केली असून मोजक्या प्रेक्षकांसाठी पास देखील ठेवले आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अंपायर, स्कोरर या सामन्यासाठी येणार आहेत. स्टेडियमवर ड्रेसिंग रूमची तयारी देखील केली आहे. चोवीस जानेवारीला सामन्याची विकेट पिच तयार करण्यासाठी बीसीसीआयचे क्युरेटर अभिजित पोरपडे हे सोलापुरात येणार आहेत. दोन्ही संघाच्या खेळाडूंच्या राहण्याची सोय पंचतारांकित हॉटेल बालाजी सरोवरमध्ये करण्यात आली आहे. सामन्यापूर्वी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, सचिव धैर्यशील मोहिते पाटील, सहसचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नियोजन केले जात आहे.